KARANJA तालुक्यात तेवीस जून रोजी रविवारी दुपारी चार वाजताच्या सुमारास सार्वत्रिक दमदार पावसाने हजेरी लावल्यामुळे शेतकरी सुखावला असून दुबार पेरणीचे संकट टळले आहे. तालुक्यात कुठे रिमझिम पाऊस तर कुठे काहीच नाही. मागील दहा दिवसांपासून पावसाने दांडी मारल्यामुळे पेरणी उलटल्याची चिंता शेतकऱ्यांना सतावत होती. जमिनीबाहेर पडलेले अंकुरण सोकण्याची स्थिती निर्माण झाली होती. दररोज आभाळ दाटून येत होते, ढगही धावताना दिसत होते. मात्र पाऊस पडत नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ दिसून येत होती. पेरणी उलटून पुन्हा पेरणी करण्याची पाळी येणार अशी धास्ती शेतकऱ्यांना वाटत होती. अशातच रविवारी दुपारच्या दरम्यान धो धो पावसाने तालुकाभर हजेरी लावल्यामुळे शेतकरी सुखावला आहे. या पावसाने शेतकऱ्यात तरतरी आली असून थांबलेली पेरणी पूर्ण करण्यासाठी शेतकरी सज्ज झाला आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता KARANJA लाड येथून प्रतिनिधी उमेश काळबांडे.